श्री स्वामी समर्थ. आपण जे उपाय जाणून घेणार आहोत तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे मंगळाचा कोणताही चुकीचा परिणाम तुमच्या जीवनावर होणार नाही. हा उपाय सोपा आणि तितकाच प्रभावी ठरणार आहे. या उपायामुळे मंगळ दोष कमी होईल आणि तुमच्या जीवनामध्ये नेहमी चांगल्या घटना घडू लागतील. चला तर मग जाणून घेऊया या उपायांबद्दल. मंगळ ग्रहाचा थेट संबंध मंगळवारी निगडीत असतो, म्हणूनच आपल्याला आजच्या लेखामध्ये सांगितलेला उपाय मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला मंगळ ग्रह असा जो काही दोष असेल तो सतावणार नाही. मंगळवारच्या दिवशी आपल्याला उपाय केल्याने आपल्याला खूप सारे सकारात्मक परिणाम जाणून घेतील. तसेच आपल्याला मंगळवारच्या दिवशी व रविवारच्या दिवशी एक गुळाचा खडा अवश्य खायला हवा व गुळाचा खडा खाल्ल्यानंतर एक ग्लासभर पाणी आपल्याला प्यायला पाहिजे. हा उपाय साधा सोपा असला तरी आपल्याला दीर्घकाळासाठी जाणवणारे असतात. गुळाचा थेट संबंध मंगळाशी किंवा सूर्यग्रहाची असतो, म्हणूनच आपल्या जीवनातील अडचणी दूर करायचे असते किंवा समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करायचे असेल तर मंगळवारी व रविवारी गुळाचा खडा आपल्याला आवश्यक सेवन करायला पाहिजे. आपल्या घरी पाहुणे मंडळी येतात, त्यांना आपण यापूर्वीच गूळ पाणी देत असून ही परंपरा पूर्वीपासून जपण्यात आलेली आहे. तसेच आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर त्यांना गूळ अवश्य खायला देत. गूळ अशी एक वस्तू आहे जी आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध होत असते. आपल्या जीवनामध्ये नेहमी सुखशांती नांदावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या घरातील गूळ कधीच संपू देऊ नका. गुळाचे आरोग्याच्या दृष्टीने जसे फायदे सांगण्यात आलेले आहेत, तसेच आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा खूप सारे फायदे सांगण्यात आलेले आहे. गुळाच्या साह्याने आपण आपल्या जीवनातील अनेक वाईट दोष दूर करू शकतो. गुळाचा डब्बा आपल्याला नेहमी पितळेचा, तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. गुळाचा खडा हा कधीच प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नका. नऊ अंक हा अंक अक्षरांमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. हा अंक मंगळाचा कारक आहे. आता आपल्याला एका पांढऱ्या कागदावर लाल रंगाच्या शाईने नऊ अंक काढायचा आहे आणि हा कागद पितळ्याच्या डब्यामध्ये आतल्या बाजूला ठेवायचा आहे. परंतु नऊचे डोके वरच्या दिशेला असायला हवे. अशा प्रकारे हा डबा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. परंतु हा उपाय आपल्याला कोणाला सांगायचं नाही. डब्यातील गूळ कधीच संपू द्यायचं नाही. असे केल्याने तुम्हाला फरक जाणवू लागेल. तुमच्या कुंडलीमध्ये जो काही मंगळ दोष आहे तो लवकरच निघून जाईल. म्हणून हा उपाय नेहमी करा आणि तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करण्याचा प्रयत्न करा.
माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.